नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. मस्त हिरवागार पालक आणि या हिरवागार पालकाच्या वड्यांची ऑर्डर मी कशा पद्धतीने पूर्ण केली हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण या हिरवागार छान असं पालकांच्या वड्या जर घरामध्ये खाण्यासाठी बनवायच्या असतील किंवा ऑर्डरसाठी बनवायचे असतील आणि तुम्हाला माझ्या पद्धतीने जर ही पालकाच्या वड्या शिकायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते आणि आजच्या या कुकिंग व्हिडिओला सुरुवात करते. प्रथमतः लसुणी पातीची छान अशी चटणी बनवून घेतली. त्यासाठी लसुणी पात छान हिरवीगार अशी निवडून घेतली, कारण वरचं टरफल असं असतं ना, त्याला माती लागलेली असते, त्याच्यामुळे ती पहिल्यांदा निवडून घ्यावी लागते. नंतर पाण्याखाली स्वच्छ अशा पद्धतीने धुवून घेतली. तसेच हा पालक आहे, कवळा पालक, हा कवळा पालकसुद्धा निवडून घेतला, स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतला, नंतर चिरून घेतला अशा पद्धतीने. यामध्ये लसुणी पातीची ही हिरवी चटणी बनवली होती, ती हिरवी चटणी यामध्ये घातली, एक चमचाभर घातली. या लसुणी हिरवी पातीच्या चटणीमध्ये लसुणी पात तसेच जिरे, मोहरी, धणे ह्याचं मिश्रण आहे, मिरचीसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. अशा पद्धतीने ही लसुणी पातीची चटणी बनवून घेतली. नंतर यामध्ये लसुणी पात अद्रकची पेस्ट घातली, तसेच हळद घातली, ओवा घातला, जिरं घातली, हिंग घातले, गरम काळा मसाला घातला एक चमचाभर. नंतर यामध्ये हिंग घातलं चिमूटभर, 2 चिमूट हिंग घातलं. तसेच डाळीचं पीठ म्हणजे चण्याचं पीठ आहे, चण्याचं पीठ हे 2 वाटी चण्याचं पीठ घातलं. चवीसाठी वरतून मीठ घातलं. आता इथे पालक घातलेला आहे, त्याच्यामुळे जी मीठ आहे ना ते बेतानच घालायचं आहे. नंतर यामध्ये 1.5 टेबलस्पून असे पांढरे तीळ याच्यामध्ये छान असे पेरून घेतले. पुन्हा वरतून थोडीशी हळद घातली पहा, 1 बेबी टेबलस्पून. आणि हे सर्व मिश्रण आहे ना वड्यांचं, हे एकजीव करून घेतलं. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसुणी पातीची चटणी बनवलेली होती त्या मिक्सरच्या भांड्याला सगळी अशी लसुणी पातीची चटणी आहे ना ती लागलेली होती. मग काय केलं, त्याच्यामध्येच पाणी घातलं आणि तेच पाणी वाटपाचं ह्या वड्यांच्या मिश्रणामध्ये घालून चांगलं असं एकजीव करून घेतलं. या पालकाच्या वड्यांचं मिश्रण एकदम जास्त घट्ट पण नाही केलं आणि एकदम जास्त पातळ पण नाही केलं, मीडियम पद्धतीने असं छान हे वड्यांचं मिश्रण भिजवून घेतलं आहे बेसन पिठामध्ये सर्व साहित्य, सर्व इंग्रेडियंट्स घालून. तर पहा इथे आहे ना जे ढोकळा प्लेट होती त्या ढोकळा प्लेटला चांगलं असं तेलाने ग्रीस करून घेतलं ब्रशच्या साहाय्याने. आणि हे जे पालकाच्या वड्यांचं मिश्रण आहे हे वड्यांचं मिश्रण संपूर्ण असं ह्या ढोकळा प्लेटला थापून घेतलं आणि पुन्हा वरतून छान असं गार्निशिंगसाठी पांढरे तीळ असे पेरून घेतले. काय होतं, जेव्हा पांढरे तीळ आपण ज्या ह्या थापून घेतलेल्या वड्यांवरती असं पेरतो ना वरतून, जेव्हा आपण तळतो ना तेव्हा मस्त अशा ह्या वरती सुंदर अशा त्या गार्निशिंग दिसतं पहा त्या तिळांचं आणि तसंच खाताना सुद्धा खूप टेस्टी अशा लागतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे जे तीळ आहेत पांढरे तीळ वरतून असे चांगले असे पेरून घेतले. एकीकडे स्टीम भरपूर आलेली होती. स्टीमरच्या भांड्यामध्ये हे वड्यांचं मिश्रण स्टीम करण्यासाठी 20 ते 25 मिनटं ठेवलं. 25 मिनिटानंतर गॅस बंद केला, स्टीम थोडीशी थंड होऊन दिली आणि नंतर याच्यावरचं झाकण काढलं. अशा पद्धतीने ह्या पालक वड्या स्टीम करून घेतल्या. मस्त अशा ह्या स्टीम झालेल्या आहेत. आता हे जे पालक वड्यांची जी प्लेट आहे ही खाली काढून घेतली, थोडीशी अशी थंड होऊन दिली आणि नंतर ह्याच्या सुंदर अशा वड्या केल्या. यूट्यूब फॅमिली, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील योग्य प्रमाणबद्ध असे हे पदार्थ शिकायचे असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा यूट्यूब फॅमिली, मस्त अशा ह्या पालकवड्या छान उकडून स्टीम होऊन निघालेल्या आहेत, सुंदर अशा निघालेल्या आहेत. आता ह्या तळायच्या आहेत. तर तळण्यासाठी काय केलं, कढई ठेवली स्टीलची गॅसवरती, ही जाडबुडाचीच कढई आहे स्टीलची. त्यासाठी काय केलं, प्रथमतः तेल घालून घेतलं ह्या कढईमध्ये आणि नंतर गॅस सुरू केला. छान चांगलं असं तेल तापून दिलं आणि गॅसची फ्लेम एकदम मंद करून ह्या तेलामध्ये ह्या वड्या तळून घेतल्या. इथे एक छोटीशी टीप देते, रेसिपी टीप. तर पहा, आपण कधी पण स्टीलच्या जाडबुडाच्या कढईमध्ये जर कोणताही पदार्थ जर तळत असू ना तर काय करायचं, कधीही प्रथमतः तेल गरम म्हणजे कढई गरम करायची नाही आणि नंतर तेल घालायचं नाही. तर काय करायचं, प्रथमतः गॅस बंद असतानाच कढईमध्ये तेल घालायचं, नंतर गॅस सुरू करायचा आणि ते तेल गरम होऊन द्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम ही मंद करून ह्या तेलामध्ये हे संपूर्ण वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने ऑर्डरच्या या पालक वड्या मी तेलामध्ये छान मस्त अशा ह्या तळून घेतल्या. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने ऑर्डरच्या ह्या क्रिस्पी मस्त लेअरबद्ध अशा ह्या पालक वड्या तयार केल्या.
तर पहा किती सुंदर अशा ह्या पालकवड्या, अगदी लेअरबद्ध अशा ह्या पालकवड्या झालेल्या आहेत, सुंदर क्रिस्पी झालेल्या आहेत. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवते. पण आता तत्पूर्वी ह्या वड्या मी कशा पद्धतीने ऑर्डरच्या पॅक करते आणि कोणता बॉक्स वापरते ह्याच्यासाठी ते सुद्धा तुम्हाला इथे पुढे पाहायला मिळेल. काय केलं पहा, अशा पद्धतीने हा कंटेनर घेतला, छोटासा बॉक्स घेतला, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवला. आता ह्या फ्राईड वड्या आहेत त्याच्यामुळे टिश्यू पेपर खाली ठेवला, जेणेकरून तेल जे आहे ना ते एक्स्ट्राचं तेल हे टिश्यू पेपर शोषून घेईल, म्हणून अशा पद्धतीने हा टिश्यू पेपर खाली ठेवला आणि यामध्ये ह्या वड्या अशा लावून व्यवस्थित अशी ह्या वड्या नंतर थोडेसे असं ह्याचं झाकण ओपनच ठेवलं, कारण त्याची वाफ जी आहे ते निघून जाण्यासाठी. आणि नंतर ह्याचं झाकण लावून ह्याचं वजन करून घेतलं आणि मग ह्या ऑर्डरच्या वड्या. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने ह्या पालक वड्यांची ऑर्डर मी पूर्ण केली. तर कसा वाटला आजचा हा तुम्हाला कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ह्या पालक वड्या ऑर्डरसाठी करून देऊ शकता, तसेच घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर यूट्यूब फॅमिली, आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थांसाठी आपले YouTube channel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील हे संपूर्ण भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच भारतीय खाद्यसंस्कृतीमधील नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसोबत आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.